हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह सहा त्रिकोणमिती यामधील पाच मार्काची दोन गणित पाहायची आहेत. पहा, पाच मार्कासाठी ही गणित विचारली जाते, त्रिकोणमिती मधली महत्वाची आहेत. अग्निशामक दलाच्या वाहनावर बसवलेली शिडी जास्तीत जास्त सत्तर अंश मापाच्या कोनातून उचलता येते. त्यावेळी तिची अधिकात अधिक लांबी वीस मीटर असते. शिडीचे वाहनावरील टोक जमिनीपासून दोन मीटर उंचीवर आहे, तर शिडीचे दुसरे टोक जमिनीपासून जास्तीत जास्त किती अंतरावर पोहोचवता येईल असा हा प्रश्न आहे. तर पहा, इथं काय सांगितलंय, एक अग्निशामक दलाच्या वाहनावर बसवलेली शिडी आपण काढून घेऊ. ही त्याचा बेस आहे असं समजू. शिडी नेहमी तिरपी असते. ही शिडी आहे अशी समजू. ही काय आहे, बसवलेली शिडी आहे अग्निशामक वाहनाच्या दलावर. इथं ए नाव देऊ, इथं बी देऊ, इथं सी देऊ. आणि किती जास्तीत जास्त किती अंशाचा कोन केलेला आहे तिनं, सत्तर अंश सत्तर अंशाचा कोन केलेला आहे. ही शिडी जास्तीत जास्त किती वीस मीटर अंतरावर पोहोचू शकते म्हणून विचारले. आता अग्निशामक दलाचा हा बेस जमिनीवर टेकलेला आहे बाळांनो, या जमिनीवर टेकलेला हा बेस आहे आणि जमिनीपासून ती दोन मीटर सेंटीमीटर अंतरावर आहे का दोन सॉरी दोन मीटर अंतरावर आहे म्हणून सांगितलेलं आहे. तिथं आपण डी एम असं नाव देऊ. एकदम सोपं आहे, लक्षात घ्या. हे का ए हे काय आहे, जास्तीत जास्त उंचीवर असलेलं टोक. तुम्हाला समजावून सांगते आणि नंतर मग आपण सोडवू. हे ए हे काय आहे, जास्तीत जास्त उंचीवर असलेलं टोक आहे. डी एम ही काय आहे, जमीन आहे. बी सी बी हा काय आहे, अग्निशामक दलाचा बेस आहे. या बेसवरच ही शिडी उभी केलेली आहे.
ती जमिनीपासून किती अंतरावर उभी केलेली आहे म्हणून सांगितले आहे? दोन मीटर अंतरावर. तर ती जास्तीत जास्त किती अंतरावर पोहोचते म्हणजे आपल्याला हे ए बी आणि एम हे अंतर, हे अंतर म्हणजे ती जास्तीत जास्त अंतरावर पोहोचते. हे अंतर आपल्याला काढायचं. इथे नव्वद घेऊ, हे असं असणार आहे. जास्तीत जास्त अंतरावर पोहोचते ए बी एम हे अंतर आपल्याला काढावं लागणार आहे. त्यांनी काय दिलंय इथं आपल्याला अनेक साइन सत्तर बरोबर व्हॅल्यू दिलेली आहे बघा. साइन सत्तर अंश बरोबर अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळजवळ झिरो पॉइंट चौऱ्याण्णव अशी साइन सत्तरची आपल्याला व्हॅल्यू दिलेली आहे, कारण आपल्या चार्ट मध्ये साइन सत्तरची व्हॅल्यू नाही म्हणून. आपल्या चार्ट मध्ये व्हॅल्यू कोणकोणते आहेत? तीस ची आहे, पंचेचाळीस ची आहे, साठ ची आहे, नव्वद ची आहे, परंतु सत्तर ची नाही. बघा काय करावं लागणार आहे आपल्याला, पहिल्यांदा लिहावं लागणार आहे. ए काय आहे? जास्तीत जास्त उंचीवर असलेलं टोक आहे शिडीचं. ए हे जास्तीत जास्त उंचीवर असलेलं टोक आहे. डीएम ही काय आहे? जमीन आहे. सीबी काय आहे? हा अग्निशामक दलाचा बेस आहे. त्यानंतर काय लिहावं लागणार? सीडीने बेस सी केलेला कोण कोणता आहे? ए सी बी. किती अंश आहे? सीडीने बेस सी केलेला कोण? सत्तर अंश आहे. एसी बरोबर अंतर बेस पासून, हे बेस पासून सीडीचे अंतर किती आहे? वीस मीटर, हे लिहावं लागणार आहे. त्यानंतर मग या त्रिकोण ए बी सी चा विचार करावा लागणार आहे. त्रिकोण ए बी सी मध्ये पहिल्यांदा काय लिहावं लागणार आहे? कोण ए बी सी बरोबर आपल्याला नव्वद अंश. मग आता तिथं सम्मुख बाजू आपल्याला काढायची, सम्मुख बाजू काढायची, हा कर्ण दिलेला आहे म्हणजे कोणासमोरील बाजू छेद कर्ण म्हणजेच कुठली साइन वापरायची, साइन सत्तर बरोबर, कारण तिथे डोकं चालवावंच लागणार नाही तुम्हाला. इथं गणितातच साइन सत्तर ची किंमत दिलेली म्हणजे तिथं साइनच गुणोत्तर. सम्मुख बाजू छेद कर्ण म्हणजे साइन सत्तर बरोबर ए बी छेद ए सी. चला आपण कॅल्क्युलेशन पुन्हा बघूया. ए काय सांगितलं तुम्हाला? हे जास्तीत जास्त उंचीवर असलेलं टोक आहे, लिहायचं ए हे जास्तीत जास्त उंचीवर असलेले टोक आहे, उंचीवर असलेले टोक, ए हे जास्तीत जास्त उंचीवर असलेले टोक आहे. डीएम ही काय आहे म्हणून सांगितलं तुम्हाला? जमीन. डीएम ही जमीन आहे.
बी एम ही जमीन आहे. नंतर सी बी हा काय आहे? अग्निशामक दलाचा बेस आहे. सी बी हा अग्निशामक दलाचा बेस, अग्निशामक दलाचा हा बेस आहे. त्यानंतर काय करायचे? जमिनीपासून तो किती उंचीवर आहे? दोन मीटर उंचीवर आहे. तो जमिनीपासून जमिनीपासून दोन मीटर उंचीवर आहे. सांगावं लागणार आहे आपल्याला, कारण त्यात मिळवावे लागणार आहे ते उंचीवर आहे. म्हणजे बेसचे इकडचीच बाजू लिहूया. बी एम बरोबर काय लिहूया? बी एम बरोबर दोन मीटर. बी एम बरोबर दोन मीटर. आता हा शिडीने बेशी केलेला कोन किती अंशाचा आहे? सत्तर अंशाचा. म्हणल्याचं शिडीने बेसशी केलेला कोन, कोणता कोन केलाय बेसशी शिडीनं? कोणता कोन केलेला आहे बेस शिडीनं? ए सी बी केलेला आहे. ए सी बी बरोबर किती लिहू शकतो आपण? सत्तर अंश. बेस पासून शिडीचे अंतर पण दिलेले आहे, ते पण लिहून टाकू. बेस पासून शिडीचे अंतर कोणतं? एसी. बेस पासून बेस पासून शिडीचे अंतर, शिडीचे अंतर कोणतं आहे? हे एसी. किती दिले एसी बरोबर? वीस मीटर. वीस मीटर दिलेले. बघा आता, आता काय करायचं आहे? त्रिकोण ए बी सी चा विचार करायचा आहे. हे सगळं आपण लिहून घेतलं. ए हे जास्तीत जास्त उंचीवर असले, तो टी एम ही जमीन, बी सी हा अग्निशामक दलाचा बेस आहे, तो जमिनीपासून दोन मीटर उंचीवर आहे. हा बेस शिडीनं बेशी केलेला कोन आहे. हे जी माहिती दिली आहे ती सगळी लिहून घेतली. आता ह्या त्रिकोण ए बी सी चा विचार करूया. त्रिकोण ए बी सी मध्ये काय लिहावं लागणार आपल्याला? त्रिकोणमिती कधी वापरता येते? नव्वद अंश दाखवल्यानंतर. म्हणजेच कोन ए बी सी बरोबर कोन ए बी सी बरोबर काय लिहावं लागणार आहे आपल्याला? नव्वद अंश. आता कशाची किंमत काढायची आपल्याला? साइन सत्तरची. म्हणून साइन सत्तर बरोबर काय येणार? याच्या समोरील बाजू ए बी, छेद कर्ण येणार एसी. मग बघा साइन सत्तर ची किंमत आपल्याला दिलेली किती दिली आहे? झिरो पॉईंट चौऱ्याण्णव दिलेली आहे. एबी आपल्याला काढून घ्यायची आहे. एसी आपल्याला माहिती आहे वीस दिलेली आहे. तिरकस गुणाकार करायचा म्हणून एबी बरोबर झिरो पॉईंट चौऱ्याण्णव गुणिले वीस. आता झिरो पॉईंट चौऱ्याण्णव गुणिले वीस किती येते बघा तुम्ही बरं, गुणाकार करण्यात वेळ मी घालवत नाही. अठरा पॉईंट ऐंशी मीटर इतकं अंतर येईल गुणाकार केल्यानंतर. आता काय करायचंय, जास्तीत जास्त शिडीची उंची काढायला सांगितलेली आहे, म्हणजे जमिनीचं अंतर सुद्धा आपल्याला प्लस करावं लागणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त शिडीची उंची किंवा जास्तीत जास्त उंचीवर असलेले शिडीचे टोक असं म्हटलं तर चालेल. जास्तीत जास्त उंचीवर असलेले उंचीवर असलेले शिडीचे टोक विचारले ना आपल्याला हेच बरोबर. काय येणार आहे जास्तीत जास्त शिडीचे उंचीवर असलेले टोक कोणती? एबी काढून घेतली plus B M, A B plus B M. A B किती काढली बघा आपण इथं, एबी किती काढली अठरा पॉईंट ऐंशी, अठरा पॉईंट ऐंशी. बी एम किती दिलेली आहे त्यांनी दोन मीटर दिली आहे. अठरा आणि दोन वीस, वीस पॉईंट ऐंशी मीटर. इतकं सोपं आहे, पाच मार्क सहज पडून जातील बाळांनो. Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पाच मार्काचं दुसरं गणित आपण पाहू. बघा दुसरं गणित काय दिलेलं आहे त्यांनी, कारण ही दोन्ही गणित दहावीसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक दहावीच्या परीक्षेसाठी बाळांनो. बघा काय दिलेलं आहे, आकाशात उडत असलेल्या विमानाच्या चालकाने विमानतळावर विमान उतरविण्यास सुरुवात करताना वीस अंश मापाचा अवनत कोन केला, तेव्हा विमानाचा सरासरी वेग ताशी दोनशे किमी होता. ते विमान चोपन्न सेकंदात विमानतळावर उतरले. विमानतळावर उतरण्यास वळण्याच्या क्षणी ते विमान जमिनीपासून किती अंतरावर होते असं म्हणून विचारलेले आहे. तुम्ही पुस्तकात बघा, ते घेऊन बसत चला. आकाशात उडत असलेल्या विमानाच्या चालकाने विमानतळावर विमान उतरवण्यास सुरुवात करताना वीस अंश मापाचा कोन केला, तेव्हा विमानाचा वेग आपल्याला काय काय काढून घ्यावं लागणार आहे बघा.
कारण जेव्हा विमान उडवतंय तेव्हा एक लंब उंची नेहमी असते, कशाची पण, झाड असू दे, आपण अवकाशात असू दे, पतंग उडत असू दे, लंब उंची ही असणार. ही एक लंब उंची काढून घ्या. आणि काय करू, ही लंब उंची काढली, जरा वाकडी तिकडी रेषी ते समजून घेत चला बाळांनो, मी पट्टीचा न वापर करता काढते. इथं ए ए ए या ठिकाणी विमान आहे असं समजा. हा असा कोन होणार, किती अंशाचा कोन झालेला आहे म्हणून सांगितलंय त्यांनी, वीस अंश मापाचा कोन झालेला आहे. अवनत कोन म्हटल्यानंतर खाली होणार. हा आपला त्रिकोण तयार झाला. इथं काय होणार, आपलं नव्वद अंश माप आपण घेतलेलं आहे. इथं काहीतरी नाव देऊ, इथं नाव डी दिलं, इथं सी दिलं, इथं बी, ए बी सी आणि डी. अवनत कोन इथं वीस अंश मापाचा आहे. काय काय दिलेलं आहे आणि काय काढावं लागणार आहे, शांत डोक्याने विचार करू आपण. त्याने विमानाचा वेग दिलाय ताशी, किती दिलेला आहे, म्हणजे आपल्याला जर समजा हे एसी अंतर काढायचं असेल, हे एसी अंतर काढायचं असेल तर कसं काढावं लागणार आहे बाळांनो, बघा. वेग दिलेला आहे, वेग किती दिलेला आहे आपल्याला इथं, मी तुम्हाला कच्चं समजावून सांगते, नंतर मांडून देते. बघा वेग दिलेला आहे, वेग किती दिलेला आहे आपल्याला, वेग दिलेला आहे दोनशे किमी इतका वेग दिलेला आहे. वेळ किती दिलेला आहे आपल्याला, चोपन्न सेकंद इतका वेळ दिलेला आहे. तर हे अंतर कसं आपल्याला सूत्र माहिती आहे, आपण नववी पासून शिकतोय. अंतर बरोबर सूत्र कोणतं आहे, वेग गुणिले वेळ, वेग गुणिले वेळ इतकं सूत्र हे सूत्र आहे अंतर काढून घेण्यासाठी. कोणतं अंतर काढून घ्यायचंय आपल्याला, एसी अंतर काढून घ्यायचंय. वेग किती आहे दोनशे, वेळ किती आहे चोपन्न सेकंद. आता चोपन्न सेकंदाचं जर तासात रूपांतर मिनिटात रूपांतर करायचं म्हटलं कितीने भागलं पाहिजे, तीन हजार सहाशे न, त्याला भागून घेतलं पाहिजे. अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, हे दोन शून्य गेले, हे किती राहिलं तीन. हे तीन काय आलं, तीन काय आलं किलोमीटर मध्ये अंतर आलं, म्हणजे हे एसी आपल्याला तीन किलोमीटर अंतर मिळालं. मीटर मध्ये काढायचं असेल तर याला हजार न गुणलं पाहिजे, तीन ला हजार न गुणलं की किती येईल, तीन हजार मीटर.
मग पहिल्यांदा आपल्याला हे एसी काढून घ्यावं लागणार. एसी किती? तीन हजार मीटर काढून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला त्यांनी हा वीस अंश इथं येणार, कारण हा व्युत्क्रम कोन तयार होतोय. मग हा कर्ण आला, ही सम्मुख बाजू, आपल्याला कोणती बाजू काढून घ्यायची आहे? एबी. म्हणजेच साइन वीस ही किंमत वापरून ही सम्मुख बाजू छेद कर्ण या पद्धतीने हे गणित सोडवता येईल. अगदी शांत बुद्धीनं तुम्ही ऐकून घेतलं असेल तर हे लक्षात येईल तुमच्या. ए या ठिकाणी काय आहे म्हणायचं? ए या ठिकाणी काय आहे? ए या ठिकाणी विमानाची अवकाशातील स्थिती आहे. ए या ठिकाणी विमानाची अवकाशातील अवकाशातील काय आहे? स्थिती, स्थिती दर्शवते. हे या ठिकाणी विमान वळण्याच्या क्षणी विमान जमिनीपासून किती अंतरावर असतं? एबी. वळण्याच्या क्षणी विमान जमिनीपासून जमिनीपासून किती अंतरावर असेल? एबी, एबी अंतरावर असेल, एबी अंतरावर असेल. मग विमान उतरवताना केलेला अवनत कोन, विमान उतरवताना केलेला अवनत कोन, केलेला अवनत कोन डी ए सी, कोन डी ए सी हा असणार. बघा आता हा कोन डी ए सी बरोबर काय लिहिता येईल आपल्याला? कोन ए सी बी, कोन डी ए सी बरोबर कोन ए सी बी, कारण का व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन आहे. व्युत्क्रम कोन काय असतात? समान मापाचे असतात. मग पुढे बघा आता डायरेक्ट आता ए सी बी मध्ये म्हणू आपण, नाहीतर आधी काय काढून घेऊ? अंतर काढून घेऊ. कशाचं अंतर काढून घेऊ? एसी चं अंतर काढून घेऊ, मग ए सी बी चा विचार करू. मग काय करू? अंतर बरोबर एसी अंतर बरोबर एसी अंतर बरोबर कसं काढायचं? वेग गुणिले वेळ, आता शिकवलं मी तुम्हाला. मग एसी वेग किती दिलेला आहे आपल्याला? दोनशे. वेळ किती दिलाय? चोपन्न सेकंद. त्याला तीन हजार सहाशे ने भागायचं. हे दोन गेले झिरो, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, दोन दोन गेले, काय राहिला? तीन किलोमीटर. याचं रूपांतर कशात करायचं? तीन गुणिले एक हजार मीटर मध्ये रूपांतर करत असताना तीन हजार मीटर आलं. काय आलं हे? एसी अंतर आपण काढून घेतलं बाळांनो, हे एसी अंतर काढून. आता काय करूया? त्रिकोण ए बी सी चा विचार करूया. म्हणून काय म्हणू? त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी सी मध्ये काय येणार? कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. म्हणून आता काय वापरायचा? साइन वीस. म्हणून साइन वीस बरोबर साइन वीस अंश बरोबर सांगा मला समुख बाजू कोणती? ए बी. छेद कर्ण कोणता येणार? एसी. साइन वीस ची किंमत किती दिलेली आहे? झिरो पॉईंट तीनशे बेचाळीस दिलेली आहे. बघा अंदाजे किंमत पुस्तकामध्ये झिरो पॉईंट तीनशे बेचाळीस. ए बी ची किंमत दिलेली नाही. एसी ची किंमत आपण काढून घेतली. किती घेतली? तीन हजार. काय करावं लागणार आहे आपल्याला इकडं बघा, या दोन्हींचा गुणाकार म्हणजे ए बी अंतर येईल. ए बी अंतर म्हणजे काय आहे? तर वळल्या क्षणी क्षणी विमान जमिनीपासून ए बी अंतरावर आहे. मग ए बी बरोबर काय येईल? झिरो पॉईंट तीनशे बेचाळीस गुणिले तीन हजार. ए बी बरोबर या दोन्हींचा गुणाकार काय येतोय करून बघा तुम्ही, दहाशे सव्वीस येतोय किलोमीटर इतकं अंतर भरेल. गुणाकार तुम्ही करून बघा. Thank you विद्यार्थ्यांनो. एकदम सोप्या पद्धतीने हे पाच मार्काचं गणित, हे पाच मार्कासाठी गणित तुम्हाला पडणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.